अपघात कायद्याला विरोध म्हणून वाहन चालकांचा मनोर पोलीस स्टेशन हद्दीतील मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील चिल्लर फाटा येथे ट्रक चालकांनी चक्का जाम केला होता. त्यामुळे मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर काही काळ वाहतूक देखील ठप्प झाली होती. मात्र याबाबत माहिती मिळताच मनोर पोलीस चक्का जाम केलेल्या स्थळी दाखल झाले व वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू केले होते. तर दुसरीकडे देशभर विविध ठिकाणी रस्त्यांवर चक्का जाम झाल्याने याचा फटका पेट्रोल पंपावरही बघायला मिळाला. पेट्रोल पंपावर डिझेल पेट्रोलचा साठा घेऊन जाणाऱ्या टँकर चालकांनी सुद्धा काही ठिकाणी चक्का जाम केल्याने पेट्रोल पंपावर टँकर पोहोचले नसल्याने अनेक पेट्रोल पंपावर डिझेल पेट्रोलचा साठा संपला होता. यामुळे पेट्रोल पंपवर मोटारसायकलसह इतर वाहनांच्या देखील लांबच लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.